नमस्कार, स्वागत आहे तुमचं
सीमा and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लड्डू. तुम्ही बघू शकता तीळ छान गोलमटोल लड्डू तयार होतात. हे बघा, सर्व साईडने लड्डू एकसारखाच आहे, कुठंच आपला लड्डू बसलेला नाही. असा परफेक्ट सॉफ्ट आणि गोलमटोल लड्डू करण्यासाठी पाकाचं मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. इथे मी काही टिप्स दिलेल्या आहे, काही ट्रिक्स पण सांगितल्या आहे. म्हणजे आपलं लड्डूचं मिश्रण शेवटपर्यंत नरमच राहतं, म्हणजे आपले लड्डू वळायला सोपे जातात. तुम्ही असे गोलमटोल तिळगुळाचे पौष्टिक लड्डू बनवून महिनाभर स्टोअर करून खाऊ शकतात. आता इथे मी तुम्हाला एक लड्डू तोडून दाखवते, तुम्हाला त्याहून कळेल आपले लड्डू किती छान गोलमटोल आणि सॉफ्ट तयार झाले. हे बघा, तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असे आपले लड्डू तयार झाले. त्यामुळे जास्त वेळ वाया न घालता आपण साहित्याकडे वळूया. तिळगुळाचे लड्डू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 कप पांढरी तीळ घेतली. हे बघा, अशा प्रकारे पांढरी तीळ असते. मार्केटमध्ये 2 प्रकारचे तीळ असतात, एक तर काळी आणि एक तर पांढरी. तर आपल्याला इथे पांढरी पाहिजे. त्यानंतर 2 कप बारीक कट केलेला गूळ. इथे आपल्याला गूळ आणि तिळाचं मेजरमेंट सेम ठेवायचं आहे. जर तुम्ही 1 कप गूळ घेत असाल तर 1 कपच तीळ घ्यायची, किंवा 2 कप गूळ घेत असाल तर 2 कपच तीळ घ्यायची आहे. 2 चिमूट बेकिंग सोडा. तिळगुळाचे लड्डू बनवण्यासाठी प्रथम आपण तीळ भाजून घेणार आहोत. इथे आपल्याला ऑइल किंवा तूप टाकायची गरज नाही, आपण असाच तीळ ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची. आता यामध्ये आपण तीळ ऍड करून घेऊया. आता इथे आपल्याला तीळ छान भाजून घ्यायचे आहे, त्यासाठी सतत हलवायचं, म्हणजे आपली तीळ जळणार नाही. जोपर्यंत तिळीमधून तडतड आवाज येत नाही किंवा तीळ उडत नाही तोपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. आपली जर तीळ जळाली तर लड्डू खाताना कडू लागू शकतात, त्यामुळे सतत हलवायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे आपली तीळ व्यवस्थित भाजल्या जाते. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तीळ भाजून घेतली. हे बघा, थोडासा हलकासा कलर चेंज झाला तिळीचा. आता आपण ही तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण तीळ थंड होईपर्यंत तिळगुळाचे लड्डू बनवण्यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. आता यामध्ये 2 टेबलस्पून पाणी ऍड करायचं. इथे तुम्हाला हवं असेल तुम्ही ते 1 चम्मच तूप ऍड करू शकता, पण मला तूप आवडत नाही त्यामुळे मी स्किप केलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला गूळ ऍड करून घेऊया. आता आपण एकदा गूळ मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. तिळगुळाचे लड्डू बनवण्यासाठी पाकाचं मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. जर आपले पाक कडक झाला तर लड्डू पण कडक होतात, आणि जर पाक खूप सॉफ्ट झाला तर लड्डू व्यवस्थित बनत नाही आणि बनल्याच्या नंतर त्याचा शेप चेंज होऊ शकतो. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला गूळ पूर्णपणे मेल्ट झाला. हे बघा, इथे आपला पाक अजून तयार झाला नाही. इथे पाक तयार करण्यासाठी कंटिन्यू गॅसची फ्लेम लो ठेवायची आपल्याला. मीडियम किंवा हाय फ्लेमवर जर आपण पाक बनवून घेतला तर तो कडक होतो आणि पाक पण काळा पडायला सुरुवात होती. त्यामुळे लो फ्लेमवरच पाक तयार करून घ्यायचा आपल्याला गुळाचा. इथे आपल्याला 1 तारी पाक नाही पाहिजे, आपण इथे 2 तारी पाक तयार करून घेणार आहोत.
आपल्या पाकाची अशी एक सॉफ्ट गोळी तयार व्हायला पाहिजे जेलीसारखी, तसा पाक पाहिजे आपल्याला. बंद गोळीचा पाक अजिबात करायचा नाही, तशाने आपले लड्डू कडक होतात. बंद गोळीचा पाक हा चिक्की बनवण्यासाठी केला जातो, पण आपण आज लड्डू बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला जेलीसारखी गोळी तयार होईल असा घट्ट पाक पाहिजे. आता तुम्ही बघू शकता पाकावर बबल्स यायला सुरुवात झाली. याचा अर्थ असा आहे की आपला पाक तयार झाला. आता आपण चेक करूया आपला पाक तयार झाला की नाही. त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे पाकाचे ड्रॉप्स टाकायचे. काही वेळानंतर हाताच्या साहाय्याने त्याला असं जमा करायचं. हे बघा, अशा प्रकारे जेलीसारखी गोळी तयार व्हायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं आपला पाक तयार झाला. आता आपला पाक तयार झाला. आता यामध्ये आपण बेकिंग सोडा ॲड करून घेऊया. बेकिंग सोडा ॲड केल्यामुळे लड्डू छान सॉफ्ट तयार होतात. आता एकदा बेकिंग सोडा मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता बेकिंग सोडा मिक्स करून घेतला. आता या स्टेजला आपण तीळ ॲड करून घेऊया. आता आपण तीळ मिक्स करून घेऊया पाकामध्ये. आता तुम्ही बघू शकता तिळगुळाचे लड्डू बनवण्यासाठी लागणारं मिश्रण आपलं तयार झालं. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. इथे आपलं तिळाच्या लड्डूचं मिश्रण घट्ट होऊ नये किंवा कडक होऊ नये त्यासाठी एक ट्रिक आहे. इथे आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे एका पातेल्यामध्ये. त्यानंतर लड्डूच्या मिश्रणाची कढई या पाण्यावर ठेवायची, म्हणजे आपलं मिश्रण घट्ट होत नाही किंवा कडक होत नाही. आता इथे एक प्लेट घेतलेली आहे, याला मी ऑइलने ग्रीस करून घेतलं. आता अशा प्रकारे थोडे थोडे पोर्शन काढून घ्यायचे आपल्याला, जेवढ्या साईजचा लड्डू बनवायचा आहे तेवढ्या साईजचे. अशाने काय होतं, थोडंसं टेम्परेचर कमी होतं, लड्डू वळायला सोपं जातं. आता आपण लड्डू बनवायला सुरुवात करूया. इथे मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं. हे बघा, अशा प्रकारे आपला तिळगुळाचा एक लड्डू तयार झाला. राहिलेले सर्व लड्डू याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले तिळगुळाचे लड्डू तयार झालेले आहे. हे बघा किती छान गोल मटोल लड्डू तयार झाले आपले. तुम्ही बघू शकता आपला पाक एकदम परफेक्ट होतो, त्यामुळे लड्डू केल्याच्या नंतर पण बसत नाही. सर्व साईड बघितली तरी गोल मटोल लड्डू आहे आपला. आता मी तुम्हाला एक लड्डू तोडून दाखवते. हे बघा किती छान सॉफ्ट लड्डू तयार झाला तिळगुळाचा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी मकर संक्रांती स्पेशल तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारे तिळगुळाचे लड्डू तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन माझ्या घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.